सलमानच्या घराबाहेरील गोळीबारावरून संजय राऊतांनी हल्लाबोल केलाय. मुंबईसह राज्यातील कायदा सुव्यवस्था उद्ध्वस्त झालेली आहे. राज्यातील पोलीस खातं पक्ष सोडून गेलेल्यांच्या सुरक्षेत आहे. पोलीस खातं गद्दार आमदार आणि खासदारांच्या सुरक्षेत तैनात आहे, असं म्हणत कायदा सुव्यवस्थेच्या मुद्द्यावरून संजय राऊतांनी महायुतीवर हल्लाबोल केलाय.
बघा, सलमान खान हे मोठं नाव आहे सिने जगतातलं, म्हणून त्यांच्या घरावर झालेल्या फायरिंग विषयी मला तुम्ही प्रश्न विचारताय. पण मुंबईसह महाराष्ट्रातली कायदा व्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त झालेली आहे, पूर्णपणे. मुंबई या महाराष्ट्राची राजधानी आहे. मुंबई आणि महाराष्ट्रातलं संपूर्ण पोलीस खातं हे गद्दार आमदार, खासदार आणि जे पक्ष सोडून गेलेले लोक आहेत shiv sena राष्ट्रवादीकडून त्यांच्या सुरक्षेत तैनात आहे.